कुठं?
काय परिस्थिती ही बघा. आम्ही बोलायचं कोणापाशी, आम्ही वरडायचं कोणापाशी, सांगायचं कोणापाशी? एवढं मोठं मोठं खड्डे पडल्यात साहेब. आता तुम्हाला जाताना वीटपत्र जाताना तुम्हाला बघायला नजर पडतात.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, आपण काय करू, आजचा विषय महत्वाचा, एक मिनिट ऐका ना, आपला आजचा, ऐका ना, आजचा विषय महत्वाचा आपला कुठला आहे?
आजचा जो बिबट्याचा आहे त्याच्या संदर्भात
बिबट्याचा आहे आणि लाईट त्या,
नाही
ती म्हणतात ना नंतर
ऐका ना, त्या एक मिनिट, त्या संदर्भात असणाऱ्या लाईटच्या विषयी बाबा लाईट, आता काही लोकांचं काय म्हणणं आहे की बाबा आम्हाला
त्यांना बोलू द्या कोणाला.
नाही नाही, असं आहे अहो, असं नाही,
बोलू द्या, बरोबर आहे.
नाही, परिस्थितीच मला सांगा तुम्ही.
ऐका ना, एक मिनिट ऐका ना, हा काय विषय करमाळ्याला आम्ही म्हणजे हे काय हे लाईटचा विषय किंवा हा काय त्याचा विषय नाही.
आधी काय म्हणतात ते ऐका.
हे बरेच दिवसापासून करमाळ्याचं किंवा पाठीमागे दिवसापासून ऐकतो की लाईटचा विषय 100% विषय मला वाटतं 5 KV आपण केलं होते मंजूर, आपण सांगितलं होतं मी मंजूर, तुम्ही मामा तुम्ही सांगितलं होतं त्यावेळेस की ते हा एक मिनिट, एक मिनिट, पुढे झाला आपला मंजूर तो
झालंय सर, ते मंजूर झाले का आता? मंजूर झालंय, हेड ऑफिसला गेलंय, ते टेंडर प्रक्रियेत आहे.
टेंडरला आहे आता, निघाल टेंडर एका
त्या आचारसंहिता ते टेंडरला तो जर विषय झाल्यानंतर काय काय होईल सांगू शकतो, काय काय होऊ शकतो?
नाही सर, त्या तिथल्या परिसरातला जिंती आणि कात्रज
तेवढ्या पुरता तिथला
आता हे यांचा विषय काय तो
परिसरातला विषय मिटतोय, ते वेगळं आहे सर
नाही, ही वेगवेगळे विषय
ही
विषय.
बॅकवॉटर वेगळे.
वीट सबस्टेशन मध्येच येते.
हा,
वीट एजीला येते ना.
वीट एजीला 76 डीपी इथं आणि ते सबस्टेशन ट्रिप होतं.
नाही सर, विषय कसा होता,
76 डीपी असल्यामुळं म्हणजे चालत नाही.
नाही सर, इथं कसा विषय आहे की आपलं जे सबस्टेशन आहे 24 तासामध्ये आपण रोटेशनमध्ये ह्यांना 8-8 तास सप्लाय देऊ शकत होतो. आता आपल्याला डे आवर्समध्ये द्यायचं असल्यामुळं त्याच्यात आपल्याला भाग करून ह्यांना 4-4 तास सप्लाय द्यावा लागतोय.
काय 4 तासात पाईपलाईन सुद्धा भरत नाही साहेब.
हा बरोबर.
8,000 8-8 हजार फूट पाईपलाईन सुद्धा भरत नाही 4 तासात.
काय केलं पाहिजे, काय त्याला केलं पाहिजे आपण, काय केलं पाहिजे आपण?
भरणं किती करायचं सांगा ना.
बसा तुम्ही आता, तुमचं कळ लागतं ना.
त्याला सर रात्रीचा विषय होता त्यावेळी आपल्याला ही अडचण येत नव्हती. आता रात्री आपण 12 तास सप्लाय न दिल्यामुळं दिवसाच्या पिरियडमध्ये आहे त्यात विभागून आपल्याला ह्यांना द्यावं लागतंय.
हे बिबट्यामुळे आपण ते रात्रीचं ते केलं
हा, बिबट्यामुळे हा विषय, एरवीचा विषय नाही तो.
त्या दिवशी मीच बोललो होतो त्यांना, तुम्हालाही कानावरती घातलं होतं असं असं करायला. पण ते कसं होतंय की 12 तासाचा 24 तासाचा लोड 12 तासावर, आता समजा 5 ML कुठलं, हा, त्यात पण लोकांची वरड काय येते की आम्हाला 4 तास जी मिळणारी आहे ती पुन्हा व्होल्टेजचा प्रॉब्लेम येतो
मामांचं बोलणं झालं होतं. हो, हां.
जाते लाईट सारखी.
दिवस. मग ते 4 तासाच्या ऐवजी
कंटिन्यू चालतच नाही.
ते पहिलं आहे तसं.
1 तासच मिळतोय, 1 तासच नाही. आता माझं कसं मत आहे सगळ्यांना की MSCB न आणि आता वन खात्यानं कोऑर्डिनेट करावं त्यामध्ये. मामा यांचं कसं आता रोजचं लोकेशन तर यांना माहित आहे बिबट्याचं. आता ज्या परिसरात आता बिबटे आहेत तिथं फक्त रात्रपाळीच्या ऐवजी दिवसपाळी करा, बाकीच्या ठिकाणी तुम्ही रेग्युलर करा, तरच ते मेंटेन होणार आहे.
ते फॉरेस्ट ऑफिसर
नाहीतर आता काय झालंय, जिथं जिथं बागायत क्षेत्र आहेत तिथं ऊस तुटलेत, लोकांचं मलाही फोन येतात की बाबा, हा लोकांचं फोन येतात की बाबा ही 4 तासात काय आमचं भागत नाही, पटकन आम्हाला मेहनती करायची आहे.
8 तास लाईट पाहिजे
त्यावर आता खोडव्याची रानं पटापटा पटा पाण्याला आलेली आहेत. हे जे ह्याचा नाही म्हणलं तरी इकडचा लोड तिकडं, तिकडचा लोड हे कंट्रोल करताना 24 तासाचा लोड 12 तासात तुम्ही करू शकत नाही. आता जो ह्यांचा रोजचा ट्रॅक चालू आहे, होय हो धैर्यशील पाटील साहेब, तुम्ही रोज ह्यांच्याशी कॉर्डिनेट करा. MSCB. तुम्ही जेवढ्या परिसरामध्ये आता जे आजचं लोकेशन त्याचं तुम्ही ट्रॅप केलंय वांगी परिसरात, तर तेवढाच परिसर फक्त रात्री लाईट सोडू नका. त्या परिसरात तेवढं दिवसभरात करा आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही कुठं लोकेशन लावताय तेवढा परिसर त्यांना MSCB ला सकाळीच कळवून टाका. पण ह्यांनाही कसं आहे, हे शेड्यूल चेंज करायचं म्हणलं तर ह्यांना अधिकार नाहीत मामा, ही मुंबईपर्यंत जावं लागतं, कारण ह्याचं ऑनलाईन मध्ये रेकॉर्ड तिथपर्यंत आहे. कुठलाही सबस्टेशनचा लोड प्रत्येक टायमिंगला तिथं दिसतो. काही चेंज करायचं म्हणलं तर ह्यांना त्याच्यातलं शेड्यूल चेंज करायला त्यांचीच परवानगी आहे.
मामा, वीट सबस्टेशन मध्ये प्रॉब्लेम असा आहे की एका एजीला, वीट एजीला 76 डीपी आणि कुर्टी एजीला 38 डीपी, अंजनडोह, वंजरवाडी आणि वीट असा परिसर येतो. वीट एजी चालत नाही. मग ते ती काय केलं आता ह्यांनी अख्खा सीजन झाला की निमा निमा नाही नाही हो, थांबा की एक मिनिट.
मुळात काय झालेलं
वीट एजी मध्ये त्यांनी काय केलंय, निम निम देतात, म्हणजे पहिलीच आम्हाला 8 तास लाईट कधीच नाही. वीट एजी म्हणजे आम्ही त्यांना सांगितलं बाबा तुम्ही 3 फीडर करा तिथं.
नाही, मी आता त्यांना सूचना दिली, त्याचा विषय वेगळा. रेग्युलर जे आपल्याला प्रॉब्लेम जानेवारी ते त्याच्यासाठीच त्यांना मी सांगितलेलं आहे, फीडर वाईज त्या दिवशी सगळी मीटिंग घेतलेली आहे.
रेग्युलर बी चालत नाही मामा.
झालं.
फीडर वाईज त्यांना 8 तास कसं देता येईल त्या दृष्टीनं काय चेंजेस करायचे असले तर करा. त्याचा आपण प्रोग्राम त्यांच्याकडे आलाय, त्यांनी किरकोळ किरकोळ काय कुठं कट पॉईंट घ्यावे लागते, कुठं स्विच टाकावे लागते, त्याचे सगळं हे करून साहेबांनी त्याला मंजुरी द्यायचं सांगितलेलं आहे. म्हणजे हा विषय बिबट्याचा सुटला की साधारण जानेवारी फेब्रुवारीपर्यंत, जसं फेब्रुवारीला ऊन वाढायला चालू होईल त्यावेळेस जास्त प्रॉब्लेम. त्याच्या अगोदर ह्यांना डिसेंबरपर्यंत ते सगळे विषय क्लिअर करा.
वीट फीडर मध्ये त्यांनी वीट
नाही, वीट फीडर असंच नाही, सगळ्या फीडर वाईज आपण
3 सबस्टेशन केलं की विषय, म्हणजे 3 फीडर केलं की विषय मिटतोय ना.
नाही आहे त्याला त्याला 8 पोलची लाईन लागते, लाईन मंजूर केली आपण, ते होऊन जाते परवा.
नाही, ते करायला लावले ते आपण घेतलेलं आहे त्या दिवशी. डिसेंबरपर्यंत त्या दिवशी म्हणल्याप्रमाणे हे विषय घ्यायचे, त्यांनी कबूल केलं.
करून देऊ आम्ही. करून देऊ.
डिसेंबर नंतर हे प्रॉब्लेम राहणार नाही.
नाही, आता पाटील साहेब, आता ही कुठे बिबट्या कुठे सध्या, कुठे ट्रॅक कुठे आहे?
तुम्ही सांगा चला काय काय केलं अजून कुणाला काय सूचना आहेत का?
काय काय सांगा त्याला?
आणखी काय कोणाला?
नाही, ऐका ना, MSCB विषय होता मेन. आता मामाने सांगितल्याप्रमाणे, साहेबांनी पण सांगितलं आपल्याला साधारणतः हे करून डिसेंबर महिन्यात तो बीटचा त्यांचा कुठला जो आहे ना विषय,
रोजच्या रोज त्या परिसरात तेवढं
तो सोडून
ते स्वतः साहेब तिथे हे करतील.
डिसेंबरमध्ये तालुक्यातले सगळेच फीडरचे विषय त्यांना
प्रश्न चांगलाच होईल की, पण आमचं कसं आहे की परिस्थिती
आता झालं, आता लक्षात, आता सांगितलं तुम्ही, आता लगेच त्याला काही हे नाही.
एक तर ड्राय भाग आहे, तुम्हाला सांगतो.
आता झालं की तुम्ही ऐकलं की तुमचं आता ऐकलं की
प्रश्न आहेच आहे.
सांगितलं आता मामाने
शेतकरी म्हटला की परिस्थिती खरी आहे की कुठल्याच शेतावरती विहीर लाईटची सोयच नाही, पोल लागतात, या ठिकाणी पोल लागतात, त्या ठिकाणी पोल लागतात, एवढी परिस्थिती बिकट आहे.
ह्याचे कोटेशन आहेत का भरलेले?
कोटेशन भरलेले लोकांनी.
मामा, कोटेशन जानेवारी महिन्यात मी माझ्या हाताने 100 कोटेशन बंच करून दिलाय.
आता दोन
त्यावेळेस पासून एकही अधिकारी कोटेशन देत नाही MSCB.
नाही, आता देऊ शकत नाही त्यांनी. आता कोटेशन द्यायला त्यांच्याकडे प्रोग्रामच नाही ना.
नाही, चालू आहे की आता.
होय हो.
आता
हे साहेब, तुम्ही जरा माहिती द्या आपलं जुनं HVDF मध्ये तुम्ही किती तारखेपर्यंत करणार आहे?
आता सर काय
बरं का मामा, एस साहेब, तुम्हाला मी सांगतो, मी पण आज नाही, गेली 10-15 वर्ष मी ऐकतो की करमाळ्यात लाईटचा प्रॉब्लेम, लाईटचा प्रॉब्लेम, हे सगळेच हे करतात. तुम्ही काय केलं हे या तालुक्यासाठी, भविष्यासाठी काय तुमच्या काय काय योजना, तुम्ही काय काय करू शकता? यांचं हे सारखं एक मनाचं आता काय दुखणं कसं बरं होऊ शकतं?
विषय कसा आहे सांगतो.
तयार करून घेतला.
हा विषय आपल्याकडचा ह्या भागातला बॅकवॉटर असल्यामुळं एजीचा लोड जास्त आहे. एजीचा लोड जास्त असल्यामुळं सबस्टेशन्स, फिडर्स ओव्हरलोड आहेत आणि त्यामुळे ट्रिपिंगचा काही भागात प्रॉब्लेम आहे. मध्ये मामांनी डिटेल मिटिंग घेतली, सगळे आमचे स्थानिक अधिकारी होते, मामा होते. मग प्रत्येक फिडर वाईज काय काय प्रॉब्लेम आहेत सगळे आयडेंटिफाय झालेत. कुठं 4 पोल टाकावे लागतात, कुठं कट पॉईंट करून लोड शिफ्ट करावा लागतो. नवीन सबस्टेशनचे आपण DPR घेतले 3 दिले होते. 3पैकी आपला तो कात्रजचा त्याच्यामध्ये आता ह्या फर्स्ट फेजमध्ये कन्सिडर केला आहे, नेक्स्ट फेजमध्ये बाकीचे होतील. आणि त्याच्यानंतर दुसरा विषय, हे जे लोकांचे लोकल विषय जे आहेत ह्याच्यामध्ये एक लोकांनी सहकार्य असं करावं लागते की शेती पंपाला जर प्रत्येकाने आपल्या कपॅसिटर बसवला, त्या कपॅसिटरची किंमत हार्डली 400 ते 500 रुपये आहे. ते जर बसवले स्वतःनी फक्त स्वतःच्या मोटरला, तर हा लो व्होल्टेजचा पॉकेट राहत नाही आणि लो व्होल्टेज नसल्यामुळं मग ओव्हरलोडिंग बी कमी होते. हा एक म्हणजे स्वतः शेतकऱ्यांनी करायचा भाग आहे. तो जर केला तर ह्यातले आपले 30% प्रॉब्लेम सुटतील आणि राहिलेला भाग जो आहे तो आमच्याकडनं आम्ही क्लिअर करून देतो. सगळे डिटेल वर्कआउट झाले, आम्ही त्याला मंजुरी देतोय. त्यातला बराचसा पार्ट आपण DPDC टाकतोय. सर काल पत्र आले, आज साहेबांनी बोलवले, त्या डिटेल्समध्ये आम्ही घेतो.
तुम्ही जरा शांत राहा, जरा ऐकलं.
लाईटच नाही राव, विहीर
तुमचं ऐकलं ना, तुमच्यासाठी काय चाललंय ते सांगा.
आणि दुसरा एक विषय सर असा आहे की दिवसा शेतकऱ्यांना वीज देण्यासाठी आता आपल्या
जरा एक मिनिट जरा ऐकू दे. आता आम्ही आलोय दोघे, आम्ही दोघं.
दिवसा शेतकऱ्यांना वीज देण्यासाठी शासनाने आपला निर्णय घेतलाय. नवीन आपलं अपारंपरिक ऊर्जाचं धोरण डिक्लेअर झाले, त्याच्यामध्ये बजेटची तरतुदी झालेली आहे. तर त्याच्यामध्ये असं पाहिजे, मामांनाही त्या दिवशी सांगितले, मामांनी तहसीलदार साहेबांना सांगितलं होतं, आमच्या स्थानिक अधिकाऱ्यांना सूचना दिली. तर आपल्याकडे जर गायरान किंवा शासकीय जमीन जर असेल तर त्याच्यावरती आपण सोलर प्रोजेक्ट टाकतोय. सोलर प्रोजेक्ट टाकल्यानंतर त्या शेतकऱ्यांना आपण दिवसाची वीज देतोय. तर आत्ता आपल्या जिल्ह्यामध्ये अक्कलकोट तालुक्यामध्ये हन्नूर सबस्टेशन आणि माढा तालुक्यामध्ये मानेगाव सबस्टेशन, तर ह्या दोन सबस्टेशनमधून जेवढे फिडर निघत आहेत त्या लोकांना आपण एक महिन्यापासून दिवसा वीज द्यायला लागलो, तिथं कंप्लीट दिवसा. तर हे जर आपल्याला लँड मिळाल्या तर आपल्याला त्याला लवकर काम होईल.
आपण त्या लँड सगळा काढायला लावले, त्याची कोऑर्डिनेट करायला लावले. पटकन ते झालं तर ही म्हणते तसं 12 तासाचं शेड्यूल पूर्ण आपण तालुक्यात त्याला काय बाकी मग आता.
आम्ही दिवसा देऊ शकतो.